राम आयेंगे या गाण्यावर मिरजेत योग नृत्य. मिरज वृत्त येथील ओम साई योगा क्लासेसच्या सौ मीनाक्षी फडके यांच्या मार्गदर्शनाखाली मेरे झोपडी के भाग खुल जायेंगे, राम आयेंगे या गाण्यावर योग नृत्य सादर केले. हा विशेष कार्यक्रम रामनवमीच्या निमित्ताने घेण्यात आला होता. या नृत्यांमध्ये सीमा कांबळे, सुवर्णा सौंदडे, सुशीला, नीलिमा सौंदडे, अर्चना शिंदे, प्रेमलता अग्रवाल, प्रियांका देशपांडे, वैशाली मांडगुंलकर, नूतन पुजारी, श्वेता खाडे, सविता पाटील या योगसाधिकांचा सहभाग होता.
आएंगे राम आएंगे, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.